तर आम्ही चाललोय दादाच्या शाळेत. शर्त कोण गेला? हा दादा, दादू त्यांच्या शाळेत मीटिंग आहे, तर चाललोय दादू त्यांच्या शाळेत.
मग सगळे आपल्या कॉलेजमध्ये दारू सरते आणि मॅडम तुम्हाला बनू शकतो.
दादूच नाव सांगून द्या ना मॅडमला. हे पोरी कुठे आहे आपल्या? हर्षदा गौतम शेंडगे.
पेपर बघताना.
आताच नाहीये, एक दिवस पण नाही राहत घरी. बस बस बाळा. हा. सगळे येत आहे का? हा, आता व्हिडिओ कर एक थोडस. हा, हे बघा, आजची ही पालक सभा आपण याच्यासाठी बोलवलेली आहे की तुम्ही फक्त घरी बघायचंय की मुलांना काही शिकवलं का नाही. विचारा फक्त की आज मॅडमनं काय सांगितलं, काय नाही सांगितलं. आणि तुमचे मुलं हे दररोज फक्त न चुकता शाळेत पाठवा. म्हणजे इथं आले ते आम्ही काही ना काही त्यांना शिकवणारच आहे. आणि आपला मुलगा समजा जर घरी राहिला तर तो घरी काय राहतोय, तर तुला भीती वाटतेय का, का मॅडम मारताय का, कोणी रागवतंय का, दुसरे मुलं तुम्हाला त्रास देत आहे तर असं तुम्ही त्यांना विश्वासात घेऊन विचारायचं. म्हणजे लहान मुलं मग लवकर सांगतात, नाही तर मग ते घाबरून घाबरून नाही आम्हाला भीती वाटते, मग आम्ही जातच नाही. आणि जर मुलगा घरी राहिला तर मग त्याला त्याचा जो पाया आहे पहिलीचा तोच कच्चा राहतो आणि मग पुढे त्याला वाचन लेखन ह्या क्रिया करता येणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही फक्त एवढीच मदत करा मला की तुमचे मुलं हे दररोज शाळेत पाठवा आणि त्यांना रेग्युलर असं विचारत चला की आज काय शिकवलं मॅडमनं, की आज काहीच नाही झालं का, आज शाळेत काय घेतलं. म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की शाळेत काय होतं काय होत नाही. आणि जे उपक्रम आम्ही घेतो वेगवेगळे तर त्यातून सुद्धा हे मुलांच्या सृजनशीलतेला वाव भेटतो आणि त्यांनाही वाटतं की आपल्याला काहीतरी करता येतं. जे मुलं अभ्यासात माग आहे तर ते चित्रकलेत सुद्धा पुढे आहे किंवा कोणत्याही याच्यात ते पुढे जाऊ शकतात. तर प्रत्येक विषयामध्ये त्यांना आवड निर्माण होती. तर याच्यासाठी तुम्ही फक्त एवढंच सहकार्य करा की तुमच्या मुलांना दररोज शाळेत पाठवा.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या पालक सभेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या ग्रामपंचायत वाहेगावचे ग्रामसेवक, वेगवेगळ्या घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा यासाठी या पालक सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या सभेची सुरुवात भारतातील पहिल्या आर्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने होईल. तर बनकर सरांना मी अशी विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
फोटो घेऊ का एक सगळ्यांनी? या मॅडम, पवार मॅडम.
बनकर सर, ग्रामविकास अधिकारी, तसेच समस्त गावकरी, आज या ठिकाणी आपण पालक सभेचं आयोजन केलेलं आहे. पालक सभा म्हटली की तुम्हाला असं वाटतं कशाला बोलवलं आपल्याला, आहे की नाही? परंतु पालक सभा याच्यासाठी असते की आपल्या विद्यार्थ्यांची काय प्रगती झाली, विद्यार्थ्यांना काय अडचणी आहेत, याबद्दल चर्चा होणं आणि शिक्षकांसोबत तुमचं एकरूप होणं हे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण शिक्षकांना आपल्या मुलाबद्दल माहिती सांगत नाही किंवा तो अभ्यासामध्ये मागे आहे का त्याला काही येण्याची गरज आहे, तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांचा विकास होण्यासाठी खीळ बसते.
वहिनी, वहिनी. इकडे बाई.
अध्यक्ष, आपल्या ग्रामपंचायतच्या गावाचे प्रथम नागरिक वैशालीताई अशोकराव शिंदे, तसेच मुख्याध्यापिका मॅडम, सर्व शिक्षकवृंद व पालक बंधू भगिनींनो, बालगोपाळांनो, आज ही पालक सभा आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब दिलीप स्वामी साहेब यांच्या संकल्पनेतून ही पालक सभा आयोजित केली आहे. त्याचा उद्देश फार सुंदर आहे, कारण आपण आपल्या गावात बरेचसे विद्यार्थी, आता ह्या सगळ्या पालकांना माहीत असेल की इंग्रजी शाळेत जातात, जातात का नाही?
हो, जातात.
तर ते इंग्रजी शाळेमध्ये त्याला पेरेंट्स मीटिंग म्हणतात.
तर पेरेंट्स मिटिंगला महिन्यातून एकदा आईवडिलाला जावं लागतं आणि ते मुलं आईवडिलाला फोर्स करून नेतात की आमच्या पेरेंट्स मिटिंगला तुम्ही आले पाहिजे, ते इंग्रजी शब्द आहे म्हणून. आणि तोच आपला पालक सभा आहे. पालक सभेला फार इतकं कमी लोक आले, कमी पालक आले आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपलं पाल्य जातं. ही खरं म्हणलं तर पालकामध्ये जी न्यूनगंड तयार झालेला आहे की आमचे मुलं आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत टाकतो. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आसपास जे इंग्रजी शाळेत जे विद्यार्थी जातात तर त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा शिक्षकांचा तुम्ही शिक्षण बघा, त्यांचा पगार बघा. इथले जे शिक्षक असतात जिल्हा परिषद शाळेचे, त्यांना शिक्षक भरतीच्या वेळेस हजारो लाखो जे अर्ज असतात त्याच्यातून छाननी करून आणि सर्वात टॅलेंट ज्याच्यात आहे तोच जिल्हा परिषदला लागू शकतो, कारण ही सरकारी नोकरी आहे. म्हणजे त्याच्यात काही आहे म्हणूनच आहे ना.
बरोबर आहे.
परंतु एवढ्या हुशार शिक्षकाकडे ज्याचा पगार शासन भरपूर देते, त्या 4000चा शिक्षक जो पगार घेतो तो तिथं पाट्या टाकायला येतो. हे खरं असताना सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शिक्षकाला कमी समजणे आणि इथं आपलं पाल्य न टाकणे, मी तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो की तुम्ही इतके सुज्ञ आहात आणि तुमचं नशीब आहे की तुम्ही इतक्या चांगल्या सुशिक्षित आणि चांगल्या शिकलेल्या दुधावरची साय असलेल्या शिक्षकाच्या हातात तुम्ही मुलं दिलेले आहे. आणि एवढा असून सुद्धा जे पालक फक्त त्यांच्याकडे पैसे आले आणि तुमच्याकडे पैसे नाही आहे, तुम्ही मजबुरीने टाकता, पण तुमच्या मुलात जे शिक्षण मिळतं ते ओरिजिनल शिक्षण मिळतं. आणि ज्याच्याकडे पैसे आहे तो मग शिक्षक तो खाजगी शाळेत टाकतो. तर ही जी भावना आहे ही जे पालक इथं नाही आहे त्यांनी सुद्धा ही भावना समजून घेतली पाहिजे की आपण आपल्याकडे पैसे आले म्हणून आपण खाजगी शाळेत टाकतो, परंतु तुम्ही तुमच्या मुलाचं नुकसान करताय. आपल्या ह्या शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये काय नाही आहे, फक्त बिल्डिंग अशी सुंदर दिसत चकाचक नाही आहे, असे टेबल खुर्च्या असे पोरांना बसायला चकाचक नाही आहे, आणि एकदम सुंदर वातावरण, सुंदर असं झाडं झुडं, पाणी प्यायला असे काचेचे मग असं असं राहतं. येताना पाणी घरचे घरूनच देते. इथं तुम्हाला घरून पाणी आणायचं सांगितलं तर ते पोरं म्हणते आम्ही घरून पाणी आणायचं का? तर ते सगळ्यात महत्त्वाचा हा जो मुद्दा आहे तर तो आता मी हे जे सांगितलं हे खरं म्हणलं तर ह्या माझ्या भावना सांगितल्या, कारण मी जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतलेलं आहे म्हणून. परंतु माननीय कलेक्टर साहेबाची जी भावना आहे ती अशी आहे की पालकांनी, जिल्हा परिषद शाळेच्या पालकांनी आपल्या पाल्यावर काय संस्कार घडतात शाळेत हे येऊन बघितलं पाहिजे. पालक सभा ही दर महिन्याला झाली पाहिजे, जशी इंग्रजी शाळेत होती.
आणि पालकांनी हे शाळेत येऊन बघितलं पाहिजे. जसं खाजगी शाळेच्या मुलं जाऊन बघतात, त्यांना त्यांना तर तिथले शिक्षक रागवतात, इथले शिक्षक तर रागवत बी नाही. तिथले शिक्षक म्हणजे शिकवतात ते आणि ते ते तुम्हाला म्हणतात की तुम्ही बघा, घेतला का गृहपाठ, काय पोराला काय मार्क आहे, आणि म्हणजे शिकवणार ते आणि मार्क विचारणार तुम्हाला. इथं तुम्हाला तसं काही विचारलं येत नाही. पण तुम्ही हे माहिती घेतली पाहिजे की माझं जे पाल्य आहे, माझं जे लेकरू आहे, हे ह्या शाळेत शिकायला येतं, ते मग हे सुरक्षित आहे की नाही, त्या लेकराशी बी तुमचा संवाद असला पाहिजे. आता इथं पालक वडील कमी आहे आणि महिला जास्त आहे, आई जास्त आहे. आणि खरी गोष्ट आहे, लहान लेकरं हे आईशीच जास्त कनेक्टेड असतात. म्हणून तुम्ही त्या बालकासंग आपलं संवाद असला पाहिजे की तुला शाळेत आज आला, एखाद्या वेळेस चेहरा पडलेला दिसला तर त्याला विचारलं पाहिजे की तू आज तुझा चेहरा पडलेला काय आहे. तुम्ही शाळेत आलं पाहिजे, तुम्ही शिक्षकाला विचारलं पाहिजे की 2 दिवसापासून माझी मुलगी, माझा मुलगा जरा नाराज नाराज दिसतो. म्हणून ही पालक सभा आहे. तुम्हाला शासनानं काय दिलं हे कागदावर मॅडम म्हणल्या काय कागदावर दिसणार नाही, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये एवढं होत नाही.
मग तोंड
पालक काय येऊन विचारतो, आमच्या मुलाला दप्तर. हेच जर तुमच्या खाजगी शाळेत जर असतं तर तुम्ही भांडायला जाता का? तुम्ही ते उलट असं म्हणता की तुम्ही जर समजा शिवाजी तोगेच्या दुकानातून जर ड्रेस आणला आणि शाळेने जर सांगितलं असलं की तुम्ही अशोक अण्णाच्या दुकानातून आणायला पाहिजे, तर तुमचा तो ड्रेस वापस करतात. इथे तो तुम्हाला मिळतो, मग मिळतो तरी बी तुम्ही तिथं भांडायला येतात. असे फार पालक नाही आहे, पण जे काय पालक आहे तर ही प्रवृत्ती सोडून या प्रवृत्तीकडे जा की आपलं जे बालक आहे तर हे आपल्या इथं शाळेत जातं तर त्याला काही दुसरे प्रॉब्लेम आहे का, काही त्याचं वैयक्तिक आहे का, त्याचा काही मानसिक त्रास आहे का, त्याला काही कोणी शारीरिक हानी पोहोचवतं, हे वेळोवेळी येऊन विचारलं पाहिजे. कारण शिक्षक हे शिक्षकापुरतं त्यांची काळजी घेणार, परंतु बाकी इतर वेळेस इथं 5-6 तास सोडून तुमच्यासोबत ते 18-19 तास तुमच्यासोबत असतं. तर तुम्ही घरात ठीक आहे, काहीची परिस्थिती तशी नसती, त्याला शेतात जावं लागतं, कामाला जावं लागतं, परंतु तुम्ही घरी जेवढ्या वेळात असता तेवढ्या वेळात तुम्ही त्याला हे विचारू शकता. <clears throat> जसं नवरा बायको एकमेकाची चौकशी करतात तसं मुलाची सुद्धा चौकशी त्या पद्धतीने झाली पाहिजे. त्याच्या शारीरिक पोषणाच्या बाबतीमध्ये सुद्धा हलगर्जीपणा न करता शिक्षकाशी जर भेटला तर शिक्षक सांगतात का हे बोलायला थोडासा असा बोलतो किंवा हा लिहायला थोडा असा लिहितो, याच्यावर लक्ष द्या. तर ह्या पद्धतीने लक्ष दिलं गेलं पाहिजे. हा या <coughs> कार्यक्रमामागचा उद्देश आहे. या उद्देशाने आज सगळे पालक आले, हा उद्देश समजून घेतला. सर्वांनीच या उद्देशानं आपले मुलं शाळेत टाकले पाहिजे. आणि शाळेत काय घडतं, अभ्यासापेक्षाही इतर काही गोष्टी असतात की त्याला सगळंच म्हणजे लिहिता वाचता आलं पाहिजे, इंग्रजी वाचता आलं पाहिजे हे नाही, पण काही परिसरात घडणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा त्याला माहिती मिळाली पाहिजे. आणि ही माहिती सभोवतालची फार तर फार गोष्टी सांगू शकतात, पण पालकांना या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. जशी शिक्षकाची जबाबदारी तशी पालकाची जबाबदारी आहे हे सांगण्याचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे इथून पुढं पालकांनी सुद्धा आपल्या पाल्यावर आणि शाळेमध्ये येऊन लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं जे कर्तव्य आहे ते त्या पद्धतीनं बी केलं पाहिजे. हे या ठिकाणी एवढ्या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो. मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
जिल्हा परिषदेच्या शाळा यातला फरक अतिशय सुस्पष्ट आणि योग्य असा सांगितलेला आहे. आपणही एका जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहात, याचा खरंच सार्थ अभिमान आहे. झेडपीचे विद्यार्थी आज जरी विद्यार्थी कमी असले तरी मोठमोठ्या पदांवर गेलेले विद्यार्थी हे सुद्धा जिल्हा परिषदेचेच विद्यार्थी होते. आणि इथे फक्त शिक्षण दिलं जात नाही तर भावी देशासाठी
आपल्या गावाचे ग्रामसेवक साहेब यांनी सुद्धा, बनकर साहेब यांनी जिल्हा परिषद शाळेविषयीचं अतिशय छान असं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. आणि ते या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी कसे यशस्वी होतात आणि शहरातल्या शाळा, इंग्लिश मिडियमच्या शाळा आणि आपल्या शाळा कशा चांगल्या आहेत हे आपणास पटवून दिलं, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि या ग्रामसभेसाठी तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने आपला बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी आपले आभार मानते आणि ही ग्रामसभा संपते.